सध्या संपूर्ण जगात सुरू असलेला बहुचर्चित आंदोलन म्हणजे बिहारमधील प्राचीन तथागत गौतम बुद्धांचे बोधगया येथील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन होय. मात्र त्या महाबोधी विहाराचा ताबा हा ब्राह्मणी धर्मपंडितांकडे असल्याचा जगभरातून निषेध होत असून महाबोधी विहाराचे व्यवस्थापन हे बौद्ध अनुयायांच्या देखरेखीखाली कार्यान्वित करण्यात यावे या मागणीकरिता तसेच bihar येथील बोधगया महाबोधी महाविहार येथे जगभरातील बौद्ध भिक्खू प्रतिनिधी आंदोलन करत उपोषणाला बसलेले आहेत. याच महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज मंगळवार दिनांक 18 मार्च रोजी भुसावळ तालुक्यातील खेड्यापाड्यातून आंबेडकरी अनुयायी एकत्र येत शहरातील डॉक्टर बाबासाहेब स्मारकापासून विभागीय कार्यालयपर्यंत विराट शांती मोर्चा काढण्यात आला होता. प्रसंगी शांती मोर्चामध्ये महाबोधी विहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त व्हावे, त्याचे संपूर्ण व्यवस्थापन बौद्ध समाजाकडे सोपविण्यात यावे, bihar सरकारचा बौद्ध मंदिर कायदा 1949 रद्द करण्यात यावा, या अशा विविध प्रकारच्या मागण्या घेऊन हा विराट मोर्चा शांततेने आणि शिस्तबद्धतेने भुसावळ प्रांत कार्यालय येथे पोहोचून उपरोक्त मागण्यांच्या निवेदन पूजनीय भिक्खू संघाच्या वतीने प्रांत अधिकारी जितेंद्र पाटील यांना देण्यात आले. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.
महाबोधी महाविहारचा जो 1949चा ॲक्ट आहे, हा ॲक्टच बौद्धांवर एक प्रकारचे थोपलेला कायदा आहे. या कायद्याच्या अंतर्गत जे महाबोधी महाविहार बौद्ध लोकांचं मेन मुख्य टेम्पल आहे, विहार आहे, या विहारावरती हिंदू लोकांचा कब्जा आहे. या समितीमध्ये बहुल संख्येने म्हणजे जास्त संख्येने हिंदूंची संख्या आहे आणि त्याच्यामुळे हिंदूंचंच त्यांच्यावरती त्या विहारावरती प्राबल्य आहे. म्हणून हा 1949चा कायदा रद्द करून जे महाबोधी महाविहार आहे ते पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं याच्यासाठी हा मोर्चा आज या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. तसं या महाबोधी महाविहारासाठी 12 फेब्रुवारीपासून भिक्खू संघाच्या माध्यमातून आमरण उपोषणसुद्धा बुद्धगयेला सुरू आहे आणि त्याला समर्थन तसेच जागतिक लेवलवर सुद्धा या मुद्द्याला जे महाबोधी महाविहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं याच्यासाठी जागतिक लेवलवर जिथे जिथे बौद्ध लोक आहेत सर्वांचं समर्थन मिळत आहे. आणि म्हणूनच bihar सरकारला आणि भारत सरकारला निवेदन देण्यासाठी त्यांनी ही जी बौद्धांची रास्त मागणी आहे ती मान्य करावी या अपेक्षेने आजचा हा लाखोंच्या हजारोंच्या संख्येने मोर्चा निघाला. आणि या मोर्चासाठी मुख्य करून भिक्खूंना समोर ठेवून भिक्खूंच्या माध्यमातून संपूर्ण बौद्ध समाजाने मोर्चा काढलेला आहे. या भिक्खू संघामध्ये पूजनीय भदंत संघरत्न महाथेरो, उत्तर प्रदेश, सध्या भुसावळ, त्यानंतर पूजनीय भदंत संघरत्न महाथेरो जळगाव, तसेच पूजनीय भदंत सुमंतिस्स मी स्वतः थेरो, त्याचप्रमाणे पूजनीय भदंत धम्मानंद थेरो, त्याचप्रमाणे भिक्खुनी उपलवन्ना थेरी भुसावळ इत्यादी भिक्खू संघ उपस्थित होऊन या मोर्चाचं नेतृत्व करून आज प्रांत कार्यालयामध्ये राष्ट्रपती महोदयांच्या नावाने निवेदन सादर करण्यात आलेलं आहे. सर्वांची मागणी हीच आहे की लवकरात लवकर महाबोधी महाविहार मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. धन्यवाद.